हुबळी ते पुणे व पुणे ते हुबळी वंदे भारत एक्सप्रेसला मंजुरी मिळाल्यानंतर रेल्वेने अचानक या मार्गात बदल करून याच गाडीला कोल्हापूरचा थांबा दिला होता. मात्र वळसा घालून प्रवास होणार असल्याने त्यात प्रवासाचा वेळ 2.5 ते 3 तासांनी वाढणार असल्यामुळे कर्नाटक व महाराष्ट्रातील आमदार खासदारांनी अशा मार्गास विरोध केला होता. त्यातच सांगलीचा थांबा रद्द केल्यानंतर सांगली नागरिक जागृती मंचाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मेलद्वारे तक्रार करत काळे झेंडे दाखविण्याचा इशारा केला होता. पंतप्रधान कार्यालयाने याची दखल घेत रेल्वे मंत्रालयाला आदेश दिले. त्यानंतर कोल्हापूर व हुबळीसाठी दोन स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील देण्यात आला. सायंकाळी रेल्वे कोचिंग विभागाचे संचालक संजय नीलम यांनी दोन्ही एक्सप्रेसचे वेळापत्रक जाहीर केले. त्यानुसार कोल्हापूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेस क्रमांक 20673 ही प्रत्येक मंगळवार, शनिवार व सोमवार धावणार असून पुणे ते कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस क्रमांक 20674 ही प्रत्येक बुधवार, शुक्रवार व रविवारी धावणार आहे. हुबळी ते पुणे वंदे भारत क्रमांक 20669 ही बुधवार, शुक्रवार व रविवार धावणार असून पुणे ते हुबळी गाडी क्रमांक 20670 ही गुरुवार, शनिवार व सोमवार धावेल. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत सकाळी 8:15 वाजता कोल्हापुरातून निघेल. मिरजेत 9 वाजता, सांगलीत 9:15 वाजता, किर्लोस्करवाडीत 9 वाजून 42 मिनिटांनी, कराडला 10 वाजून 7 मिनिटांनी, साताऱ्यात 10 वाजून 47 मिनिटांनी तर पुण्यात दुपारी 1:30च्या सुमारास पोहोचेल. त्यानंतर पुण्यातून परतणारी गाडी दुपारी 2:15 वाजता सुटणार असून साताऱ्यात 4 वाजून 37 मिनिटे, कराडला 5 वाजून 25 मिनिटे, किर्लोस्करवाडीत 5 वाजून 50 मिनिटे, सांगलीत 6 वाजून 18 मिनिटे, मिरजेत 6 वाजून 40 मिनिटे तर कोल्हापुरात 7 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल.